नमस्कार मंडळी, मी आज आमच्या भैरोबा मंदिराच्या शिवारात आलो आहे आणि या शिवाराच्या परिसरातच अनेक प्रकारची झाडे आहेत. त्यापैकीच चाफा ही झाडे इथे मला खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या मागं पाहताय तो विशाल वृक्ष आहे, तो चाफ्याचाच आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघाल तर एक नाही, दोन नाही, तीन असे मोठे महाकाय वृक्ष बऱ्याच वर्षापासूनचे आहेत. आणि आता गुढीपाडव्याच्या सणात यांना मोठ्या प्रमाणात भर येतोय, त्यामुळं या झाडांचं सौंदर्य खूपच खुलतंय. आणि या ठिकाणी निरव शांततासुद्धा आता दुपारच्या उन्हात सुद्धा पसरलेली आहे. हे बघा, या झाडावर चढण्यास सुद्धा आपल्याला येते. बघा किती मोठ्या लेज बुंद्यापासून ते वरतीपर्यंत फांद्या मोठ्या एकदम मजबूत स्थितीत आहेत. गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी याच्या फुलांना खूपच महत्त्व असतंय. याच्या माळा करून गुढीला घातल्या जातात. आणि या ठिकाणी आता या परिसरात रस्त्याचं काम झाल्यामुळं हा परिसर एकदमच देखणा असा झालेला आहे. पाठीमागचं आमचं भैरवनाथाचं मंदिर तुम्ही पाहू शकताय. दादानो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चाफा या वृक्षाविषयी माहिती देणार आहे. चला तर पाहूया चाफा हा कसा असतोय.
चंपा किंवा चाफा ही सुगंधी फुल देणारे वृक्ष आहे. तसं बघायला गेलं तर चाफ्याच्या अनेक जाती आहेत. चाफ्याची फुलं किंवा झाडं अंगणात परिसरात असणं पवित्र किंवा शुभ मानलं जातंय. या झाडाला फळं आल्यानंतर धन येतंय असं मानलं जातं, पण शेवटी कष्टाशिवाय फळ नाही हो. प्रत्येक जातीच्या झाडाचं फूल दिसायला वेगळं असलं तरी त्यांचा सुगंधही थोडाफार वेगळाच असतो. या चंपा फुलांच्या माळ हार करून देवाला अर्पण करतात. चाफा फुलांचा औषधासाठी उपयोग होतो. या चाफा फुलांचा तेलाचा वापर सरदर्द होणेपर, तणाव आणि रक्ताभिसरण होण्यासाठी वापरतात. या फुलांच्या तेलामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात.
फुलांचे ओतणे कॉस्मेटिक व्यवसायात वापरतात. याचा उपयोग मधुमेही रुग्णांच्यावर उपचार करण्यासाठी केला जातो. याची फुलं बघायला गेलं तर सजावटीसाठी बी वापरतात. हिची फुलं 8-10 दिवस सुद्धा टिकतात. गुलाबी फुलांच्या ताटव्याला लय भारी सुगंध येतोय. वसंत ऋतू ते शरद ऋतू या काळात ही फुले प्रचंड प्रमाणात फुलतात. नागचाफा या झाडाची पाने टोकदार असतात, तर इतर जातीच्या झाडांची पानं थोडीफार गोलाकार असतात. ही पानं कवळी असताना लालसर असतात, तर जून जरबाट झाल्यावर खालच्या बाजूला पांढरी खड आढळून येतात. ही फुले फुलल्यानंतर सारा परिसर सुगंधून जातोय. फुलांचा वापर कॉस्मेटिक पेक्टोरल सिरपमध्ये छातीचा खोकला आणि ग्रिपच्या उपचारासाठी केला जातोय. आयुर्वेदिक उपचार शास्त्रामुळे प्लुमेरिया तेल हे गरम करणारे तेल मानलं जाते. डर, भय, चिंता, अनिद्रा में ये औषधी प्रभावी है. चाफा फूल कुष्ठरोग, फोडावर उपचार करण्यासाठी वापरतात. मधुमाशी चावल्यावर किंवा अंगाला कसलीही आग उठायला लागल्यावर याच्या रसाचा उपयोग करतात. भगवान शिवाच्या कैलास निवासस्थानाच्या सौंदर्यात भर टाकणारा वृक्ष म्हणजे चाफा झाड सूचीबद्ध झालं आहे. देव चाफा, खैर चाफा किंवा खूर चाफा, पांढरा चाफा, सोनचाफा, पिवळा चाफा, कवठी चाफा, नागचाफा, हिरवा चाफा, तांबडा चाफा तसेच भुईचाफा आणि गुलाबी चाफा तसंच आमच्याकडे आढळणारा पांढरा चाफा जास्त करून आढळून येतोया. या फुलांच्या मध्यभागी पिवळा रंग दिसून येतोया, तर देठ हिरवागार असतोया. याचं शास्त्रीय नाव ब्लुमेरिया अल्ब असतया. इंग्रजी नाव फ्रांगीपनी है, ध्यान में रखो. हा वृक्ष उंच वाढणारा असून 70 फुटापर्यंत हा वृक्ष वाढतोय. हा वृक्ष कायम सदाहरित असतोया. याची साल लय गुळगुळीत असतेया बघा. हातात धराय गेलं की हात लगेच निसटतोया, तवा जपून बर का. याची साल राखाडी रंगाची असतीया. माणसाच्या अंगावर नागिन उठतीया कनी तशा प्रकारच्या गाठीच गाठी जमिनीपासनं शेंड्यापर्यंत दिसून येतात. बॉडी बिल्डर जशी बॉडी कमवतात कनी तशाच या झाडाची काहीतरी अवस्था दिसतीया. बहुतेक या चाफ्यानी बॉडी बिल्डरसारखी बॉडी कमवल्या. नागचाफा किंवा नागकेशर याला इंग्रजीमध्ये मेस्युआ फेरिया असं म्हणतात. याची फुले, कळ्या सौंदर्य प्रसाधनासाठी वापरतात. याच्या बियांचं तेल काढून वंगाण म्हणून वापरतात. मी आता या झाडावर चढून याची फुलं, हे झाड कसं असतंय ते दाखवतो काय. या झाडाचं लाकूड एकदम मजबूत असून खांब, पुलाचे कठडे तसेच रेल्वेचे स्लीपर बनविण्यासाठी वापरतात. दमास्कसचा अरेबियन शास्त्रज्ञ मेस्युआ याच्या नावावरून हे नाव त्याला देण्यात आलंय बरं का. प्लुमेरिया पुडिका हा एक चाफ्याचा प्रकार आहे. याला नागचंपा असं म्हणतात. याच्या खास पानांच्या आकारावरून याला ओळखलं जातंय. या झाडाला सिलोन आयर्नवूड म्हणून सुद्धा ओळखलं जातंय. चाफा फुलांचा उपयोग अव्हेन्यू प्लांटेशनसाठी केला जातोय.
चाफ्याच्या फुलांचा उपयोग सुगंधी द्रव्ये, परफ्यूम पावडर, सौंदर्य प्रसाधने करण्यासाठी वापरतात. याच्या फुलाला 5 सुंदर पाकळ्या असतात. याच्या पाकळ्या पसरल्यानंतर सुंदर गोलाकार असं फूल तयार होतं. या फुलांचा गुच्छ तयार झाल्यानंतर याच्यामध्ये अनेक पुंकेसर दिसून येतात. या फुलांनी बहरलेला वृक्ष म्हणजे जन्नत हाय जन्नत. चाफा या झाडावर चाफा चालेना, चाफा बोलेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना हे लता दीदींनी गायलेलं हे सदाबहार अजरामर गीत प्रसिद्ध आहे. याच्या सालीचा रस ताप, अतिसार, त्वचेच्या समस्या व इतर घटक यावर गुणकारी ठरतोया. चाफ्याच्या झाडाची शेंग पूर्णपणे परिपक्व होण्यासाठी 8-10 महिने लागतात. याच्या शेंगा पूर्णपणे सुकल्यानंतर तडकून त्याच्या बिया बाहेर पडतात. चाफ्याच्या झाडाची फुले फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे महिन्यात बहरास येतात. चाफ्याची फुले महादेवास वाहिली जातात. या झाडाच्या बुंध्यापासून साधारणपणे 10-15 फुटापासून वर याच्या फांद्या वाढण्यास व फुले लागण्यास चालू होते. याच्या कळ्या निमुळत्या आकाराच्या असतात. या झाडाच्या फांद्या बुंध्यासारख्या जाडजूड असतात. याचं फळ तोफेच्या आकाराचं असतं. या फळाचं वजन किलो 1.5 किलो साधारणपणे असतंय. याच्या फळाचा वास घ्यायला गेला तर अजिबात जाऊ नका, असा लय घाणेरडा वास येतो. या हा वृक्षसुद्धा कमी प्रमाणात आढळतो. या भारताशिवाय श्रीलंका, बांगलादेश, मलेशिया या देशात हा वृक्ष आढळतो. या चाफ्याची लागवड शोभेचे झाड म्हणून केली जाते. बंगल्यासमोर, परसबागेत किंवा बगीच्यामध्ये केली जाते. चाफ्याची लागवड जून फांदी तोडून सुद्धा लावता येते. याच्यासाठी जमीन पाणी साठणारी नसावी, नाहीतर मुळे कुजण्याचा धोका असतो. याला फारसं पाणी लागत नाही. शोभेसाठी झाड हे कुंडीत सुद्धा लावता येते. याला कंपोस्ट किंवा सेंद्रिय खत सुद्धा चालते. या झाडाची मुळाची साल नागिन आणि सिलिफिसच्या उपचारामध्ये वापरले जाते आणि याचा गुण लगेच येतोय बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चाफा या झाडाविषयी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.